ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
वासिंद मुख्य बाजारपेठ जुना आग्रा काँक्रीट रस्त्याचा आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते लोकार्पण. वासिंदमधील बहुप्रतीक्षित असलेला अनेक वर्ष वासिंदकर विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, व्यापारी, वाहन चालक यांना खड्यांना समोर जात प्रवास करावा लागत होता. शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे यांच्या पुढाकारानं व अनेक सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठपुराव्यामुळे आमदार दौलत दरोडा यांनी अर्थसंकल्पामध्ये या रस्त्यासाठी निधी मंजूर केला. परंतु हा निधी अपुरा पडला. परिणामी ड्रीमलँड ते जोशी किराणा हा मार्ग तयार झाला. त्यानंतर तातडीनं उर्वरित रस्त्यांचं काँक्रिटीकरण करण्यास ठेकेदार यांना आमदारांनी भाग पाडलं. या मुख्य बाजारपेठ जुना आग्रा रोड रस्त्याचं लोकार्पण आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते पार पडलं. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, जिल्हा महिला अध्यक्षा कल्पना तारमळे, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी, पप्पू तरमाळे, महिला तालुका अध्यक्षा जयश्री मोरघे, वासिंद शहर अध्यक्ष बाळाराम शेलार, महिला अध्यक्षा विषय नगरसेवक बाळू जगे, राजू भेरे, संजय सुरळके, काळूराम धनगर, मोहन जाधव, विकास शेलार, तुकाराम वेखंडे, जयवंत साबळे, सुनील खोकले, निशिकांत शेलार, आप्पा रोठे, अल्ताफ शेख आदी मंडळींसह विविध पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या सोहळ्याचं नियोजन व निवेदन प्रवक्ते मुकेश दामोदर यांनी केलं.
शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार वचनपूर्ती, ज्यांनी निवडणुकीच्या पूर्वी आपल्या वाशिंदकरांना जे वचन दिले होते ते खरोखर आज जे साध्य झालेले आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आमचे लाडके दादा अजितदादा, आज यांच्या संकल्पनातून या शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब यांनी या शहापूर तालुक्यात केवळ वाशिंदकरता नव्हे तर संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये भरभरून निधी दोनशे ते तीनशे कोटी रुपये निधी या महायुतीच्या सरकारने आपल्या लाडक्या आमदारांना दिलेले आहे. आम्ही संपूर्ण शहापूर तालुक्याच्या खेड्यापाड्यामध्ये जातो, प्रत्येक ठिकाणी या कार्य या कामांचा भूमिपूजन लोकार्पण अशा पद्धतीने मोठ्या उत्सवाने होत आहे. खरं तर साहेब, वाशिंदकरांसाठी जे वाशिंदकरांनी तुम्हाला जे लाभलेला प्रेम आणि निवडणुकीपूर्वी जी दिलेली साथ वाशिंदकरांनी आज तुम्ही वचनपूर्ती तुम्ही साध्य केलेले आहे. साहेब, वाशिंदकरांसाठी खरोखर हा जो बाजारपेठमधला जो रस्ता होता तो खूप अतिशय चाळीस वर्षापासून अतिशय खराब आणि याच्यामध्ये होता. परंतु या ठिकाणी साहेबांना सांगितलं की साहेब, खरोखर इथे वस्तुस्थिती पाहिली, साहेबांनी प्रत्यक्ष येऊन बघितलं तर ह्या वाशिंदकरांसाठी काहीतरी केला पाहिजे. अशा पद्धतीने साहेबांनी आपल्या ह्या महाराष्ट्राचे जे महायुतीचे जे सरकार आहे त्यांच्या माध्यमातून हा फंड उपलब्ध केलेला आहे.
गेले अनेक वर्ष वाशिंद विभागातील आणि वाशिंद परिसरातील अतिशय महत्त्वाचा आणि वाशिंदमधून जाणारा हा मुख्य रस्ता हा अतिशय खराब होता आणि हा रस्ता मंजूर व्हावा म्हणून निश्चितपणे मी प्रयत्न केले. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या सहकार्याने मी त्यांना विनंती केली. त्यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारचा आडामेडा न घेता वाशिंद हे मोठं गाव, वाशिंद हे मोठी बाजारपेठ आहे आणि त्या वाशिंदला चांगल्या पद्धतीचा रस्ता व्हावा म्हणून त्यांनी मंजुरी दिली. सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. काही लोक येतात, जातात, सांगतात आता नारळ फोडले आता होणार आहे. मी नारळ फोडायलाही आलो, म्हणजे भूमिपूजन करण्यासाठी आलो, तेव्हा सांगितलं की लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण होईल. आणि नारळ फो नारळ वाढलं वाढवल्यानंतर किंवा शुभारंभ केल्यानंतर आज लोकार्पण सोहळा सुद्धा या ठिकाणी होतोय. सर्व नाशिककरांचं, सर्व वाशिंदकरांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. यामध्ये सर्व पक्षाचे आमचे सर्व सहकारी कोणताही दुजा भाव न करता या रस्त्याचा वापर करणार आहेत, त्या सर्वांना सुद्धा मी शुभेच्छा देतो की पूर्वी आपण ज्या पद्धतीने प्रवास करत होता तो प्रवास अतिशय सुकर या ठिकाणी झालेला आहे. निश्चितचपणे वाशिंद ग्रामपंचायत असेल किंवा वाशिंद परिसराचे आपले सर्व सहकारी असतील, आमचे डॉक्टर मनोज साशे असतील, आमचे सर्व सहकारी असतील, या रस्त्याच्या बाबतीत हा प्रश्न निश्चितपणे सोडवला. परंतु याच्या पुढेही अतिशय महत्त्वाची आणि लोकांना भावेल अशी किंवा लोकांच्या गरजेचा असा जो लाईटचा प्रश्न आहे तो लाईटचा प्रश्न सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलेला आहे. आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिल्यानंतर एक मिटिंग लावून वाशिमकरांचा लाईटचा प्रश्न आणि डम्पिंगचा प्रश्न कसा कायमस्वरूपी सुटेल या संदर्भात सुद्धा प्रयत्न करून लवकरात लवकर तो लाईटचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. लाईटचा प्रश्न सुटला तर पाण्याचा प्रश्न सुटेल, पाण्याचा प्रश्न सुटला तर लाईटचा प्रश्न उद्भवत होता, म्हणून तो लाईटचा प्रश्न आपण या ठिकाणी ऐरणीवर आपण या ठिकाणी आणलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांकडे मिटिंग लावून बैठक घेऊन कायमस्वरूपी लाईटचा प्रश्न कसा सुटेल असा प्रयत्न मी याच्या पुढे करणार आहे.